नमस्कार, कशा आहात सगळ्या? तर काल ना संध्याकाळी मटकीची उसळ म्हणजे मिसळ पाव केला होता थोडक्यात. आणि आज सकाळी पाव शिल्लक होते, पावभाजी तर करायची नव्हती. मग काय करावं त्या पावांचं? अखिलेशनं 2 लाद्या पाव आणले होते, म्हणजे जवळजवळ 24पेक्षा जास्त पाव आणले होते. मग म्हटलं चला काहीतरी ट्राय करूया. कांदेसुद्धा नव्हते, कांदे याच्यात आवर्जून घाला. 2 टोमॅटो चिरले, थोडासा मटार, जेवढं होतं तेवढंच साहित्य. यात तुम्ही पाहिजे तेवढ्या भाज्या घालू शकता. आणि कोथिंबीरसुद्धा घातली. काल रात्री मिसळ पाव अखिलेशनं केला होता. सध्या थोडासा इंटरेस्ट घेत आहे रेसिपीमध्ये आणि मला हे बघून छान पण वाटत आहे. मग आज सकाळी माझा तर सोमवार होता, मग म्हटलं चला मुलांसाठी काहीतरी वेगळं बनवूया. या सगळ्या भाज्या मी परतून घेतल्या. खरं तर याच्यात आपण कोबी, गाजर, कांदा, मी थोडीशी एकच सिमला मिरची घातली आहे, तुम्ही 3-4 घालू शकता. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, अशा अनेक व्हरायटी यामध्ये घालू शकतो. पण मी आत्ता जरा थोडक्यातच केलं आहे, कारण त्या दोघांपुरतंच करायचं होतं. आणि केल्यानंतर लक्षात आलं की ब्रेडचे म्हणजे पावाचे अजून लहान पीससुद्धा या ठिकाणी मी करू शकले असते. त्यानंतर यामध्ये आपली तिखट पूड जी रेग्युलर असती ती, म्हणजे नुसत्या तिखटाची पूड घातली आणि त्यानंतर याच्यात घातला पावभाजी मसाला आणि मीठ. एवढंच साहित्य घालायचं असेल तर चाट मसाला किंवा लिंबू पण घाला. माझ्याकडे आत्ता दोन्हीही नव्हतं, अजून जास्त छान चव आली असती. बघा इथे पावभाजी मसाला पण घातलेला आहे मी. आणि हे सगळं पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि या काही आपण 2-3 भाज्या घातल्या आहेत त्या शिजेपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं. एक 2-3 मिनटं लागतात. आणि हा व्हिडिओ करताना लाईट गेली होती, प्रचंड जास्त गरम होत होतं आणि त्यामुळं अंधार पण थोडा वाटत आहे. तर असे मी ब्रेडचे फार मोठे तुकडे केले होते, पण थोडे लहान केले तरी चालतील. हे नंतर झाले लहान आकारानं परतल्यावर, पण मला त्यामुळे या कढईमध्ये हलवता येत नव्हतं, थोडंसं सांडत होतं. नॉनस्टिक कढाई वापरली तर जास्त चांगलं होईल आणि थोडीशी मोठी कढई पण दोन्हीही मुलांना खूप जास्त आवडला हा जो पदार्थ आहे ते. ही ब्रेडची भाजी नाही, ब्रेडची भाजी पण मी करते, पण त्याची पद्धत वेगळी आहे. आणि आता ह्याचा ट्विस्ट इथं आहे की यामध्ये तुमच्याकडे असेल तेवढं चीज, म्हणजे मी तर अख्खी क्यूब घातली होती जेवढी मोठी अमूलची असती, संपूर्ण ह्याच्यामध्ये चीज घालायचं. इतकं छान दिसत होतं ते. माझा सोमवार होता, नाही तर मी खरंच आवडीनं खाल्लं असतं.
असं संपूर्ण ह्याच्यावर हे चीज घालायचं आणि चीज घातल्यानंतर हे थोडंसं झाकायचं. म्हणजे एक 10-15 मिनटं जसं आपण बेक वगैरे किंवा सँडविच जशा पद्धतीनं आपण झाकून ठेवतो तसं हे झाकायचं. बघा तुम्ही, भरभरून चीज घातलेलं आहे. तसं म्हटलं तर हा लहान मुलांसाठी हेल्दी पदार्थ आहे, आपल्यासाठी म्हणाल तर नाही, पण आपण आता मी हा पहिल्यांदा केला आहे, असं नाही की आपण रोज करून खातो, त्यामुळे चालतंय तेवढं. किती चीज घातलं बघा मी, किती पूर्ण कढई झाकली पाहिजे. आणि 2 लेअर म्हणजे खाली मी जेव्हा ब्रेड घातले त्याच्यावर पण एकदा चीज खिसून घालायचं आणि वरच्या लेअरवर पण एकदा चीज खिसून घालायचं. त्याच्यावर पुन्हा तिखट पावडर थोडीशी घालायची आणि असेल तुमच्याकडं तर एक अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून काहीतरी ओझं ठेवायचं. अफलातून, म्हणजे मुलं तर म्हटली आई काय बनवलंयस हे, खूप छान क्रीमी असं लागत आहे. आणि त्यानंतर मग आपण हे बघा, मी नंतर तिखट पूड घातलेली आहे. फक्त लाईट गेल्यामुळं मला जरा सुचत नव्हतं, कारण मला अखंड फॅन लागतो. हे बघा, असं झाकण ठेवायचं. आता हा आपला पदार्थ डन झालेला आहे, म्हणजे पूर्ण झालेला आहे. त्याच्यावर मग मी हे ठेवलं, काय म्हणतात त्याला, खलबत्ता ठेवला. आणि झाल्यावर बघू शकता ताट पण निघत नव्हतं, एवढं ते चीज छान मेल्ट झालं होतं. आणि खरंच खूप छान, म्हणजे काहीतरी नवीन रेसिपी माझ्याच हातून घडली असं मला वाटलं आणि समाधान मिळालं जेव्हा मुलांनी पोट भरून खाल्लं. तुम्ही पण नक्की करून बघा. चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.